टीव्ही इंडस्ट्रीची ड्रामा क्वीन राखी सावंत गेल्या काही दिवसांपासून आपल्या वैयक्तिक आयुष्यामुळे भलतीच चर्चेत असलेली पाहायला मिळते. सुरुवातीला तिचा पती Adil Khan Durrani ने तिच्यासोबत लग्न झाल्याचा स्वीकार करण्यास नकार दिला होता. पण राखीपुढे त्याचं एक चाललं नाही आणि मग कुठे जाऊन त्यानं लग्नाचा स्वीकार केला. पण प्रकरण इथे थांबलं नाही. त्यानंतर राखीनं आदिलवर पैसे लुटण्याचा आरोप केला. तसंच त्यानं तिला खूप मारलं देखील असा गंभीर आरोप तिने त्याच्यावर लावला. हे सगळं खरं असलं तरी अभिनेत्री राखी सावंतला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. राखी सावंतला अटकपूर्व जामीन देण्यास कोर्टाने नकार दिला. अभिनेत्री राखी सावंत सध्या अडचणीत सापडली असून तिच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. तिच्या या अटकेसाठी तिचा विभक्त पती Adil Khan Durrani जबाबदार असणार आहे. आदिल दुरानीने राखी सावंत विरोधात दाखल केलेल्या एका तक्रारीमुळे ती अटक होण्याची शक्यता आहे. खाजगी आणि आक्षेपार्ह चित्रफीत सोशल मीडियावर शेअर केल्याचा त्याचा आरोप आहे. याशिवाय राखी सावंतने काही मीडिया चॅनल्सला आपले व्हिडिओ दिले होते. Adil Khan Durrani ने तक्रार केल्यानंतर राखी सावंतने अटकेपासून सुरक्षा मिळवण्यासाठी दिंडोशी कोर्टात धाव घेतली. पण कोर्टाने राखी सावंतला अटकपूर्व जामीन देण्यास नकार दिला आहे. यानंतर तिच्यावर अटकेची कारवाई होण्याची शक्यता आहे. दिंडोशी न्यायालयाचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्रीकांत भोसले यांनी राखीचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. राखीने कथितरित्या प्रसारित किंवा प्रसिद्ध केलेल्या चित्रफीत अश्लील नाहीत, तर त्या आक्षेपार्ह आहेत. त्यामुळे प्रकरणातील तथ्य, आरोप आणि परिस्थितीचा विचार करता राखी सावंतला अटकपूर्व जामीन मंजूर करणं योग्य नाही, असं निरीक्षण नोंदवत कोर्टाने दिलासा देण्यास नकार दिला आहे. राखीने बदनामीच्या हेतूने आपल्या खाजगी चित्रफीत समाज माध्यमांवर प्रसारित केल्याचा दावा करून राखीचा विभक्त पती आदिल दुरानीने आंबोली पोलिसात तक्रार दाखल केली. रा आदिलने राखीविरुद्ध अनेक कलमं लावली आहेत, ज्यामध्ये कलम पाचशे मानहानी, चौतीस सामान्य हेतू आणि कलम सिक्स्टी सेवन ए इलेक्ट्रॉनिक फॉर्ममध्ये लैंगिक सुस्पष्ट सामग्री प्रकाशित करणे अंतर्गत एफ I R दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाची नोंद झाल्यानंतर राखी सावंतने कोर्टात धाव घेतली होती. तिने अटक टाळण्यासाठी अर्ज दाखल केला होता, पण तिला दिलासा मिळू शकलेला नाही. सतत काही ना काही कारणाने चर्चेत राहणाऱ्या राखी सावंत हिचा प्रवास अतिशय संघर्षमय होता. संपूर्ण जग जरी तिला राखी सावंत या नावाने ओळखत असलं तरी हे तिचं खरं नाव नाही. अनेकांना माहीत नसेल, परंतु राखी सावंत हिचं खरं नाव नीरू भेडा असं आहे. राखीच्या जन्माच्या वेळी तिची आई एका हॉस्पिटलमध्ये आया म्हणून काम करत होती. राखी लहान असताना त्यांची अन्नाची देखील भ्रांत होती. अक्षरशः लोकांनी फेकून दिलेल्या अन्नावर त्या आपल्या पोटाची भूक भागवायच्या. दरम्यान राखीच्या आईने दुसरं लग्न केलं. त्यानंतर जुने दिवस आयुष्यातून निघून मनातून पुसून जावेत म्हणून राखीने देखील वडिलांचं नाव लावण्यास सुरुवात केली. राखीने हिंदी, कन्नड, मराठी, तेलुगू आणि तमिळ चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. टीव्हीवरही तिचे अनेक कार्यक्रम आले आहेत, परंतु तिची खरी ओळख आयटम गर्ल अशीच आहे. जया भेडा आणि नीरू भेडा अशी राखीच्या आईवडिलांची नावं. त्यानंतर जया यांनीच आनंद सावंत यांच्याशी लग्न केलं. आनंद वरळी पोलीस ठाण्यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल होते. राखीने विलेपार्लेतील गोकिलीबाई हायस्कूलमधून शालेय शिक्षण घेतलं. त्यानंतर तिने मिठीबाई महाविद्यालयातून कला शाखेतून पदवी घेतली. चित्रपट दिग्दर्शक राकेश सावंत आणि माजी अभिनेत्री उषा सावंत यांची ती बहीण आहे.
राखी सावंत हे बॉलिवूड विश्वातलं बहुचर्चित नाव असलं तरी राखीच्या आयुष्यात एक वेळ अशी होती ज्यावेळी एक दिवसाचं जेवण मिळवता यावं म्हणून तिने अंबानीच्या घरात एका लग्नात वाढपी म्हणून देखील काम केलं होतं. या कामासाठी राखीला एका दिवसाचे पन्नास रुपये मिळायचे. मात्र या पैशातून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरेल या आशेने राखी पडेल ते काम करायला तयार होती. तिच्या मनात अभिनेत्री बनण्याची इच्छा होती. अखेर जवळचे सगळे पैसे जमवून अभिनय विश्वात पाऊल टाकलं. सुरुवातीला राखीला अनेक दुय्यम दर्जाच्या चित्रपटांमध्ये काम करावं लागलं. या दरम्यान राखीला कास्टिंग काउचचा सामना देखील करावा लागला होता. काही काळाने तिने प्लास्टिक सर्जरी करून घेतली आणि स्वतःचा चेहरा मोहराच बदलला. यानंतर तिने आयटम सॉन्गमध्ये काम केलं, ज्यामुळे ती प्रचंड चर्चेत आली. त्यानंतर बिग बॉसमध्ये सामील झाल्यावर राखीच्या आयुष्याला एक वेगळीच कलाटणी मिळाली. गायक मिका सिंगने बळजबरीने घेतलेला किस असो, स्वयंवरामधील नवऱ्यासोबतचं लग्न करणं असो किंवा रामदेव बाबांची व्हर्जिनिटी ब्रेक करण्याचा प्रण असो, मराठमोळी अभिनेत्री राखी सावंत कायम चर्चेत असते. राखी म्हणजे भानगडी आणि भानगडी म्हणजे राखी असं समीकरणच जणू बॉलिवूडमध्ये झालंय. आयटम गर्ल म्हणून करिअरची सुरुवात केलेली ही अभिनेत्री आपल्या झगमगीत फॅशनेबल कपड्यांनी तर कधी वेगवेगळ्या वादग्रस्त विधानांनी लोकांच्या कायम लक्षात राहते. कॉन्ट्रव्हर्सी क्वीन राखी सावंत नेहमी काहीतरी निमित्ताने माध्यमांमध्ये चर्चेचा विषय ठरते. राखीने सिनेक्षेत्रात येण्यापूर्वी स्वतःचं नाव रुही सावंत असं केलं, पण पहिला चित्रपट फारसा न चालल्यामुळे पुढे तिने आपली ओळख राखी सावंत अशीच टिकवून ठेवली. राखीची सावत्र भावंडे म्हणजे राकेश सावंत हा चित्रपट दिग्दर्शक आहे, तर बहीण उषा सावंत ही सुद्धा अभिनेत्री आहे. या दोघांनाही कलाक्षेत्रात फारशी प्रसिद्धी मिळाली नसली तरी राखी सावंतची भावंडे म्हणून त्यांची ओळख आहे. राखी सावंतने सुपलगर्ल नावाचा स्वतःचा गायलेला गाण्याचा अल्बम व्हीनस म्युझिक कंपनीच्या सौजन्याने प्रदर्शित केला होता. सव्वीस मार्च दोन हजार चौदा रोजी तिने दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुका मुंबई उत्तर पश्चिम येथून स्वतंत्र उमेदवार म्हणून लढवण्याची आपली योजना जाहीर केली. अठ्ठावीस मार्च रोजी तिने आम आदमी राष्ट्रीय आम पार्टी याची स्थापना केली. निवडणूक आयोगाने पक्षाला कोणतंही चिन्ह दिलं नाही. राखी म्हणाली की निवडणुकीची चिन्ह हिरवी मिरची असावी अशी ती अपेक्षा करत होती, जी तिला तिच्या व्यक्तिमत्वासारखी वाटते. पक्षाचे पदाधिकारी आणि निधी गोळा करणारे हे ओशिवारा येथील स्थानिक व्यापारी होते. तिला मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून केवळ पंधरा मतं मिळाली आणि तिची अनामत रक्कम जप्त झाली. यानंतर तिने राष्ट्रीय आम पक्षाचा राजीनामा दिला आणि जून दोन हजार चौदामध्ये आर पी I Athawale पक्षात सामील झाली. या पक्षातून दलितांसाठी काम करण्याची इच्छा तिने व्यक्त केली. राखी पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्ष आणि महिला शाखेच्या अध्यक्ष म्हणून काम करते.